काश्मीर या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या श्रद्धांजली करता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्वांनी दोन मिनिटं मौन बाळगून श्रद्धांजली एक साथ सावधान जरा जो हा ध्याला अतिरिक्त अपला भारत निरपराध निरप्राध लोकार त्यामध्ये सत्तावीस लोकांना आपला जीव कपावा लागला हा खरा हल्ला म्हणजे भारतीयावर भारत देशावर झालेला हल्ला आहे आणि त्यामुळे खाली आपण सर्वांना विनंती आहे उपस्थित उपस्थितांना की आपण मीडिया खूप पुढे जा आणि आपण सर्व त्या निषेधामध्ये आपण सहभागी होण्यासाठी आपण खाली यावं आणि पाकिस्तानचा निषेध आणि या अतिरेकांचा निषेध হা দোনে বিষয় আপনার কাজে আপনার সব সহভাগী